कार्यरत आहेत. ते आता चालूला फिरत आहेत, प्रचार करत आहेत, पण तिथे प्रतिसाद पण मला मिळत आहे चांगला.
कोणत्या अ, अडी अडचणी येतात लोकांच्या?
तेथील बघायला गेलं तर रस्ता, गटरी, लाईट या सगळ्या सुविधा नाही, मूलभूत गरजा नाही, सार्वजनिक शौचालय नाहीत.
आपण काय आश्वासन काय दिलं त्यांना तुम्ही?
आपण त्यांना आश्वासन दिलेलं आहे की ते जे पण प्रॉब्लेम आहे त्यांचे गटरीपासून, रस्त्यापासून, लाईटपासून व सार्वजनिक शौचालयापासून आपण सगळं करून देणार त्यांना.
नुसतं आता आश्वासन देणार का ते परिपूर्ण करणार आहे?
परिपूर्ण करणार आम्ही. जे मूलभूत गरजा आहे ते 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 परिपूर्ण करून देणार त्यांना. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या सत्तेखाली आम्ही ते मूलभूत गरजा तेथील प्रभाग एकमधील पार पाडण्याचा प्रयत्न करणार. तसेच आम्ही जनसेवा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या कार्यातून हे रेशन कार्ड, तेथील मूलभूत गरजा जे आहेत ते सर्व नागरिकांना आम्ही हे आमचे जे कार्य आहे ते आम्ही करत राहणार. आणि आमचे जे तेरा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आहे त्यांना घड्याळ बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.